महोदय, विधान परिषद ने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
महोदय, विधान परिषद ने संमत केलेले 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दुसरा सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. माननीय अध्यक्ष महोदय, हा आपले विद्यापीठ आपण 2022 मध्ये माननीय देवेंद्र फडणवीसच्या हस्ते ते भूमिपूजन करून सुरू केली होती कौशल्य विद्यापीठ. त्या विद्यापीठाचं नाव माननीय श्री रतन टाटा, पद्मविभूषण रतन टाटा यांच्या नावावर करावा असा आपण पूर्वी विधेयक काढला होता. त्या ते आता ते पण कानूनमध्ये ते रूपांतर करत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, टाटा समूहाने कौशल्य विकासासाठी फार काही चांगला तिथे कंट्रीब्यूट महाराष्ट्रासाठी केलेला. गडचिरोली जसे क्षेत्रामध्ये त्याने अतिशय चांगला कौशल्य विकासचा केंद्र उभा केला आहे. त्याशिवाय पण 4 ठिकाणी केलेला आहे. हा विद्यापीठ जे आपण 2022मध्ये सुरू केली, त्यानंतर 2 वर्षामध्ये हा विद्यापीठाने, कौशल्य विकास विद्यापीठाने फार चांगला काम केलेलं आहे. 60 ठिकाणी त्याने संत गाडगे बाबा स्वच्छ अकॅडमी ते इथे, त्याशिवाय विवेकानंदच्या नावावर एक फॉरेनमध्ये जे मुलामुली शिकण्यासाठी जातात त्यांच्यासाठी कौशल्य विकास कोल्हामध्ये सुरू केलं आहे. आता आपण टाटा समूहाच्या बरोबर करार पण केलेला आहे. त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा विषय असा आहे की माननीय रतन टाटाजी एक फार मोठा नाव आहे. कौशल्य विकास विद्यापीठासाठी त्यांच्या नाव द्यावा असा आमच्या सर्वांचे वतीने आपण त्यांचे परिवाराने पण सुचवलेला होता. हा आता एक फक्त नामाचा प्रस्ताव त्यांचे नाव विद्यापीठाचा करावा असा हा विधेयक आहे.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 8, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 8, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय.
महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दुसरा सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.